झटपट पैसे कमवण्याच्या नादात अनेक जण हातात असलेले पैसेही गमावून बसतात. असे प्रकार अनेक ठिकाणी घडल्याचं समोर आलं आहे. कोणी दुप्पट पैसे देण्याचं आमिष दाखवतो तर कोणी तिप्पट पैशाची हमी देतो. पण नवी मुंबईत घडलेल्या घोटाळ्यात दुप्पट तिप्पट बरोबर 10 वर्षात चौपट पैसे देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. चिटफंड कंपनीच्या या आमिषाला मुंबईतले जवळपास एक दोन नाही तर तब्बल 3 लाख लोक बळी पडले आहे. संबंधित कंपनीनं या सर्वांना 500 कोटीचा गंडा घालत पोबारा केला आहे. त्यामुळे संबंधित कंपनीच्या कार्यालयाबाहेर गुंतवणूकदारांची एकच गर्दी केली. त्यानंतर हे सर्व प्रकरण समोर आलं. नेमकं काय आहे सगळा प्रकार सांगते, पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. गुंतवणूकदारांना मोठं आमिष दाखवत गुंतवणूक करा आणि व्याजासह मोठ्या रकमेचा फायदा मिळवा असं आवाहन एका चिटफंड कंपनीने केलं होतं. टोरेस लिमिटेड असं या कंपनीचं नाव आहे. माफको मार्केटच्या समोर त्यांनी आपलं कार्यालय थाटलं होतं. त्यांनी गुंतवणूकदारांना 5 वर्षात दुप्पट, 7 वर्षात तीनपट आणि 10 वर्षांमध्ये चौपट रक्कम देण्याचं आश्वासन दिलं होतं. शिवाय दर महिन्याला विशिष्ट व्याजही गुंतवणूकदारांच्या खात्यात जमा होईल असं देखील सांगण्यात आलं होतं. एवढ्या आकर्षक योजनेला कुणाची भुरळ पडणार नाही. नेमकं तसंच झालं. या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मुंबई आणि उपनगरातल्या जवळपास 3 लाख लोकांनी यात गुंतवणूक केली. या कंपनीचं मुख्य ऑफिस हे दादरला आहे. शिवाय भाईंदर पूर्वच्या रामदेव पार्क परिसरात असलेल्या आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या टोरेस नामक कंपनीच्या मार्फत लोकांना पैसे गुंतवणूक करण्यास सांगण्यात आलं होतं. यातून लोकांनी गुंतवणूक केली, पण दादर येथील मुख्य कार्यालय अचानक बंद झालं. शिवाय मीरा भाईंदरमधील शोरूम देखील बंद करण्यात आलं. ही दोन्ही कार्यालय बंद झाल्याची माहिती गुंतवणूकदारांना मिळाली. त्यानंतर तातडीने या कार्यालयाकडे त्यांनी धाव घेतली. दोन्ही कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांची गर्दी केली. त्याचा आक्रोश होता, पण तो ऐकायला तिथे कोणीच नव्हतं. कार्यालयाला टाळं लागलं होतं. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं गुंतवणूकदारांच्या लक्षात आलं. मोठ्या कष्टाने साठवलेले पैसे घेऊन कोणीतरी व्यक्ती पळाला होता. या गोंधळानंतर पोलीस घटनास्थळी आले होते. त्यांनी चौकशी केल्यानंतर जवळपास 3 लाख लोकांची फसवणूक झाल्याचं समोर आलं. त्यांच्याकडून तब्बल 500 कोटीची रक्कम घेऊन कंपनीचा मालक फरार झाला होता. सुर्वे नावाची व्यक्ती ही 500 कोटी घेऊन फरार झाली आहे. त्यांचा आता शोध घेतला जात आहे. लोकांमध्ये याबाबत प्रचंड राग आहे. गोरगरिबांनी यात गुंतवणूक केली होती. आम्हाला आता व्याज नको, जे पैसे आम्ही गुंतवले ते तरी आम्हाला परत मिळू द्या अशी मागणी होत आहे. दादर इथल्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. आम्हाला कार्यालयात जाऊ द्या अशी मागणी आता गुंतवणूकदार करत आहे. मात्र पोलीस आपल्याला आत जाऊ देत नाही आहे अशी तक्रारही ते करत आहे. या कंपनीचा मालक हा परदेशात पळाल्याचा आरोप आता गुंतवणूकदार करत आहे. अशा वेळी आमचे पैसे कोण देणार असा प्रश्न आता सर्वांना पडला आहे. तुम्हाला या घोटाळ्याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.